जिल्हा परिषदेच्या माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांच्या मार्गदर्शनाखाली पाणी व स्वच्छता विभागाचे उपप्रमुख कार्यकारी अधिकारी राजेंद्र देसले यांनी कन्नड तालुक्यातील घनकचरा सांडपाणी व्यवस्थापनाची पूर्ण करण्यात आलेल्या कामे सुरू असलेल्या कामांबद्दल 5 ग्रामपंचायतीच्या भेटी घेतल्या.
यामध्ये रुईखेडा, टापरगाव, जैतापूर, निमडोंगरी व वडाळी या ग्रामपंचायतींचा समावेश आहे. या आणि सर्वच गावांमध्ये घनकचरा सांडपाणी व्यवस्थापनाचे कामे योग्य व चांगल्या पद्धतीने झाली पाहिजेत, अशा सूचना यावेळी देसल साहेबांनी दिल्या. तर काही ठिकाणी काम पाहून समाधान व्यक्त केले. वडाळी येथील घंटागाडीचे कामकाज सुरू झाले असल्याने त्यांचे कौतुकही केले. तसेच वरील ग्रामपंचायतींच्या उपस्थित ग्रामसेवक, ग्रामस्थ यांना घनकचरा सांडपाणी यांचे महत्त्व सांगण्यात आले. वैयक्तिक कुटुंबाने शौचालय पूर्णपणे वापर करावे, स्वच्छतेचे संदेश याबाबत जनजागृती करावी, जलजीवन मिशन योजनेचे काम योग्य प्रकारे करावे, सर्व ग्रामस्थांना 10% लोकवर्गणी भरण्यास यावेळी सांगण्यात आले. ज्या ग्रामपंचायतींचे कामे सुरू केलेली नाही त्या ग्रामपंचायतीने तात्काळ कामे सुरू करावे, अशा सूचना ग्रामसेवकांना देण्यात आल्या. यावेळी पाणीपुरवठ्याचे उपअभियंता राजेंद्र उपरे, शाखा अभियंता अधुडे, संवादतज्ञ संजय वाघ, वैशाली जगताप, BRC Sandeep Chavan, ISC संस्थेचे प्रकाशक शिंदे, विलास भागवत, प्रवीण शिरसाट आदींची उपस्थिती होती. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.